नमस्कार मंडळी, आज आपण पाहणार आहोत खमंग होणारी कढी. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये दही घेतलेलं आहे. त्यामध्ये आपण एक चमचा बेसन पीठ, थोडीशी चिमूटभर हळद टाकणार आहोत आणि हे मिश्रण मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. हे एकजीव झालेले मिश्रण आपण कढीमध्ये वापरणार आहोत. त्यासाठी एका पातेल्यामध्ये तेल गरम करून घेतलेले आहे. त्यामध्ये जिरे, मोहरी, हिंग, लसूण, मिरचीचे वाटण आणि हळद, थोडा कढीपत्ता हे सगळं टाकून छान त्याची खमंग फोडणी बसल्यानंतर त्यामध्ये आपण जे दही, बेसन पीठ आणि हळद टाकून बारीक केलेले मिश्रण आहे ते त्यामध्ये घालणार आहोत. त्या मिश्रणाला छान एकजीव करून घेणार आहोत. त्यानंतर आपण कढीला छान उकळी आल्यानंतर त्यामध्ये गरज असल्यास अगदी थोड्या प्रमाणामध्ये हळद अजून ॲड करणार आहोत. त्यानंतर त्या कढीला छान उकळी आल्यानंतर त्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊन ते छान मिक्स करणार आहोत. त्यामध्ये बारीक उकळी येऊन गेल्यानंतर गॅस बंद करून घ्यायचा. जास्त उकळी आणली तर कढी फुटू शकते. आणि त्यासाठी आपण एक आज बोनस टीप मी तुम्हाला सांगते. बोनस टीप ही की आपण गॅस बंद झाल्यानंतर कढी कोमट ते थंड यामध्ये प्रमाणात करून घ्यायची आणि कोमट झाल्यानंतर मग त्यामध्ये मीठ टाकायचं, म्हणजे तुमची कढी कधीच फुटणार नाही. अशी अप्रतिम कढी नक्की एकदा बनवून पहा आणि कढीची रेसिपी आवडल्यास आपल्या चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.